रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात, ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात. आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात, आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात. भजन कीर्तन चुल्यात लाविसतो, भजन कीर्तन चुल्यात लाविसतो. जिथे जातो तिथे सावळा दिसतो, जिथे जातो तिथे सावळा दिसतो. ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात, ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात. आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात, आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात. सुख आणि दुःख ही पोटाची भूक, सुख आणि दुःख ही पोटाची भूक. विठ्ठलाची भक्ती नको कसली भीक, विठ्ठलाची भक्ती नको कसली भीक. ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात, ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात. आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात, आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात. गुळसंगे मुंग्या संसारिक नियम, गुळसंगे मुंग्या संसारिक नियम. ऊन असो वा सावली मी तुझ्यात कायम, ऊन असो वा सावली मी तुझ्यात कायम. ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात, ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात. आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात, आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात. उन्हाचा चटका असो सुखाची छाया, उन्हाचा चटका असो सुखाची छाया. मला नको काही असो विठ्ठलाची माया, मला नको काही असो विठ्ठलाची माया. ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात, आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात. ऊन सावलीचा खेळ उभ्या जीवनात, आयुष्याची चूल मांडली विठ्ठलाच्या दारात. धन्यवाद.